ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक सुंदर अशी बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी बॅक पार्ट तुम्हाला तुमचं जे मेजरमेंट आहे त्याच्यामध्ये तयार करून घ्यायचं आहे आणि डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला खालून पाठीची पट्टी जेवढी हवी आहे तेवढं मार्क करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून मार्क करायचं आहे आणि वरच्या बाजूनी मग जितका राहणार आहे तो आपला गळा उंची असणार आहे. तर इथे आपली गळा उंची आलेली आहे 12 इंच आणि वरचा जो डिझाईनचा शेप आहे तो 9.5 पासून आपण घेणार आहोत. तर 9.5 आणि 12 असं मार्किंग असेल. त्याच्यासाठी मी इथे 13 ते 13.5 इंच उंचीचा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला बंद बाजूकडून मेजरमेंट्स टाकायचे आहेत. तर जेवढी गळारुंदी असणार आहे तेवढी गळारुंदीच्या प्लस 1 इंच करून घ्यायचं आहे. घडी असणार आहे आपली 4 इंचांची. तर याच्यासाठी वरून 9.5 वरती मार्क केलं आणि एक मार्क 12 वरती घेतला, जसं आपण मगाशी ब्लाऊजवरती बघितला. ओके, तर गळा रुंदी 3 इंच, तर खालच्या बाजूला पण 3 इंच गळा रुंदी घेतली आणि वरच्या बाजूनी तुम्हाला जिथून शेप द्यायचा आहे त्या अंदाजाने आपल्याला 6.5 7 अशा अंतरावरती आपल्याला एक मार्क लावून घ्यायचा आणि त्याच्या बाहेर आपल्याला 0.25 इंच मार्क करायचा आहे. आणि त्या 0.25 इंचामध्ये या कर्व शेप पट्टीचा वापर करून जसं बघत आहात त्या पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी शेप देऊन घेतला आणि त्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला 1 ते 1.25 इंच मार्जिन ठेवायचं आहे कॅनव्हास पेपरला आणि त्यानुसार आपल्याला हे कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक अस्तर जे आपण अगोदरच कट करून घेतलेलं आहे ते खाली ठेवायचं आहे. मेन फॅब्रिक सरळचा भाग वरती असेल त्याच्यावरती आपल्याला ठेवायचा आहे अस्तर आणि त्याच्यावरती हा आपला कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे की जेणेकरून कोणताही भाग आपला खालीवर होणार नाही. सेंटरला सेंटर मॅच करायचे आहेत. जो नॉच दिलेला आहे सेंटरचा त्याच्याशी आपल्याला परफेक्ट मॅचिंग करता आलं पाहिजे की जेणेकरून आपला गळा हलणारही नाही आणि अगोदर कॅनव्हास पेपर कट केलेला नसल्यामुळे आपल्याला जोडत असताना तसा कोणताही प्रॉब्लेम येतही नाही. ओके, तर वरून आपल्याला यामध्ये लावायची आहे नॉट्स. तर ती नॉट्स लावण्यासाठी वरून 3 इंचांवर मी एक पॉईंट देऊन घेतला आणि तिथे मेन फॅब्रिक आणि अस्तर यांच्यामध्ये ही नॉट्स ठेवलेली आहे की जेणेकरून फिनिशिंग खूप छान येते. ब्लाऊज शिवत असताना आपल्याला फिनिशिंगची सुद्धा काळजी घ्यावी लागते, कारण जेवढं छान फिनिशिंग असणार आहे तेवढा तुमचं ब्लाऊज छान आणि सुंदर होणार आहे आणि त्यामुळे तुमचे कस्टमरसुद्धा वाढणार आहेत. त्यामुळे या गोष्टींचं लक्ष द्यायचं आहे. यानंतर आपल्याला टीप देऊन झाल्यानंतर आतल्या बाजूला 1/4 इंच मार्जिन ठेवून पूर्ण भाग कट करून घ्यायचा, नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि हा जो अस्तरचा भाग आहे तो पलटायचा. ओके, आणि पलटल्यानंतर आपल्याला याच्या अस्तरवरच्या भागावरच आपल्याला आतल्या शिलाईचा भाग आहे तो सुद्धा अस्तरच्या बाजूलाच आपल्याला घालवायचा आहे आणि बरोबर काठाची टीप आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. ही टीप देणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही गळा कोणत्याही पद्धतीचा बनवत असाल तर ही टीप दिल्यामुळे तुमचा गळा खूप फिनिशिंगने तयार होतो, त्यामुळे ही टीप द्यायला विसरायचं नाही. यानंतर अस्तर आतल्या बाजूला घालवायचा आहे आणि पूर्ण गळ्याला म्हणजे कडेबरोबर टीप देऊन घ्यायची. यानंतर मेन फॅब्रिक अस्तर एकमेकाला 5ची टीप देऊन जोडून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा. यानंतर आपल्याला पाठीमागील टक्स देऊन घ्यायचा आहे. टक्स देऊन घेतल्यानंतर आपल्याला इथे पाठीची पट्टी जोडून घ्यायची आहे. पाठीची पट्टी जोडल्यानंतर एक कॅनव्हास पेपर घ्यायचा आणि हा जो गळ्याचा शेप आहे तो जसा मी ड्रॉ केलेला आहे त्या पद्धतीने देऊन घ्यायचा. आता खालच्या बाजूने आपल्याला गळा किती तयार हवा होता तर खालची 1 इंचाची पट्टी आणि त्याच्यावर 3 इंचामध्ये डिझाईन असा टोटल 4 इंचांचा पॅच आपला तयार असणार आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला मार्जिन आखून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक, अस्तर आणि हा जो ब्लाऊजमधला काठाचा पोर्शन आहे तो मी इथे डिझाईनसाठी वापरणार आहे. खाली अस्तर घ्यायचं, या पद्धतीने तिन्हींना टीप देऊन घेतल्यानंतर अस्तरचा भाग फक्त पलटून घ्यायचा आहे. अस्तरचा भाग म्हणजे मेन फॅब्रिकचा भाग सरळवरती पलटून घ्यायचा आहे. तर बघा इथे एक लक्षात ठेवा की जेव्हा आपण हे मेन फॅब्रिक खाली ठेवतोय त्याचा सरळचा भागच वर असला पाहिजे. म्हणजे तुम्ही जेव्हा पलटून घ्याल त्यावेळेला त्याचा सरळचा भाग आपल्या मेन म्हणजे अस्तरच्या वरती आला की तो मेन फॅब्रिकचा सरळचा भाग वरती येतो. या पद्धतीने प्लेट्स देऊन घ्यायच्या आणि खालच्या बाजूनी आपल्याला या पद्धतीने फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. दोनही पोर्शनचे पाव पाव इंच पोर्शन आतमध्ये दुमडायचा आणि व्यवस्थित टीप देऊन हा प्लेट्सची डिझाईन आपण बनवून घेतली. आता साईडला आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. दोनही साईडला व्यवस्थित पिन्स काढत आपल्याला टीप देऊन घ्यायची आणि जेवढं मधलं अंतर आलेलं आहे त्याचा सेंटर घेऊन या पद्धतीने आपल्याला इथे पहिल्यांदा अंतर मोजून पिनअप करून घ्यायचं आणि याला टीप देऊन घ्यायची आहे. तर ही डिझाईन आपली खूप सिंपल सोबर अशी तयार झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि येत्या नवरात्रीमध्ये अशा नवनवीन डिझाईन्स तुम्हालासुद्धा शिकायच्या असतील, पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. अशाच नवनवीन डिझाईन्स दररोज अपलोड होत असतात, त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या ब्लाउजांमध्ये जरूर होईल. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत. बाय.